गाडीच्या संदर्भात व्हील अलाइनमेंट सारखी सारखी मला सेटिंग करायला लागते.
बडी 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 काली.
अरे काय करतो रे बच्चा? दुपारी 12:30ला आलोय, आता वाजले संध्याकाळचे 6:30. ए बेटा चला झोपायचं बेटा, आता पप्पाला झोप आले ना? हा लागलं एक नवीन सुरुवात म्हणून काहीतरी करतोय तुमचा भाऊ. Arrange marriage, arrange marriage. इथे आई आले आहे थोडं गाडीची पूजा करायला, गणपती बाप्पाजवळ एक फुल ठेवायला. आणि मी गाडी पार्किंगमधून बाहेर काढले. हा दरवाजा मी खोलतोय, हा डोर पण खुलत नाहीये, एवढी ताकद लावतोय. हे बघा, हे बघा, डोरच खुलत नाही माझा मेन डोर. हे बघा नाही खुलत आहे डोर मेन. हे बघा एवढी ताकद लावतो नाही खुलत. डोर ओपन कर जरा. अरे हा हा हा
नाही खोलत.
नाही खुलत आहे, बघ ताकद लाव थोडी.
हे बघा
बघा आता काय बोलणार, घ्या आता बघा, हा डोरच ओपन होत नाही.
कसं खोलणार?
हा हे बघ झाला आता खोल. ते ताकद लावायला लागते डोरला. आता मी डोर खोलत होतो, डोर खुलतच नाही, खुलतच नाही, बाहेरून पण खुलत नाही डोर. ते जास्त अशी एकदम रद्दड ताकद लावली तर असं वाटतं हे निघेल पटकन, हे असं निघेल असं वाटतं मला. मी जास्त कशी काय आपण ताकद लावू शकतो याच्यावरती. आत्ता जस्ट झालेला प्रॉब्लेम आहे, आत्ता जस्ट. आणि आजच मी गाडी घेऊन जाणार आहे 11 वाजता. आता वाजले 10. आई बोलली थोडासा पूजा वगैरे करते आपण. काय करताय आई? कपडा आणायला गेली होती की पूजा वगैरे गाडीची करायला. गाडी रोज आई तिथे हळद कुंकू लावत असते. संदर्भात व्हील अलाइनमेंट सारखी सारखी सेटिंग करायला लागते. आई आता इथे पूजा करते. आम्ही सगळे आलेलो आहोत खाली. मी गाडी घेऊन असं मंदिरला जात होतो आणि आई बोलली की थांब जरा, मी गाडीमध्ये पूजा करते. आणि त्याच्यानंतर हा डोरच ओपन होत नव्हता.
बडी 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 काली.
अरे काय करतो रे बच्चा? मम्मी कुठे गेली?
गेली ॲपल आणायला.
हा हा
मला ॲपल बनवायची शाळेमध्ये.
ऍपल बनवायच्या स्कूलमध्ये, मग क्ले आणायला, माती आणायला गेले. इथे मस्त पाऊस येतोय आणि वेदांतला मी स्कूलला सोडायला चाललेलो आहे.
पप्पा पप्पा मी काय कर
नंतर कळलं वेदांत इथे इथे बेटा, वेदांतकडे जी चिकट माती होती, ते चिकट माती बोलतो आपण, ते क्ले बोलतात वाटतं त्याला. वेदांनी पूर्ण वाट लावले आणि आता एंड टाइमला ह्यांना सुचलं की अरे आज मॅडमने सांगितलंय. हा बेटा, हे भाई असं करायचं बेटा, वरती असं खाली करायचं.
पप्पा कोणतं बटन दाबायचं?
ओके,
मग कसं होईल?
वरती केल्यावर लागणार. हा वरती केल्यावर काच लागली, खाली कर. गुड बॉय. हा काच उघडी झाली. ओके ओके, ओपन झाली ना काच. अरे वा, का हसतो रे बेटा तू एवढा?
अजून
अजून करायचे. ओके खाली करतो. गुड बॉय. तुला घेतले का? दाखव. अच्छा ही आहे काय? ओहो
सगळी वाट लावतो तो येडा.
चाललोय वेदांतला सोडायला, त्यानंतर मला वसईला जायचं आहे, कारण की गाडीच्या संदर्भातच चाललेलं. गाडीचा फुल अँड फायनल लवकरच तुम्हाला सांगणार आहे की गाडीमध्ये जो बिघाड होता, जो प्रॉब्लेम होता, तो कशामुळे होता, या गोष्टीसाठी की गाडी बंद का पडते किंवा काही प्रॉब्लेम आहेत गाडीमध्ये, नवीन गाडीमध्ये का असे प्रॉब्लेम होतात, ते आता मला सांगणार आहेत आणि त्याचा मला सोक्षमोक्ष करायचं आहे. आज माझा लास्ट जाणं आहे तिकडे, कारण की गाडी घेतल्यापासून एक महिना होईल 22 तारखेला आणि आज 19 तारीख आहे आज. तर 19 तारखेपासून म्हणजे मला वाटतं 15-20 दिवस झालेत, तर मी 8 दिवस तरी तिथे गेलो असेल. तर आज मला फुल अँड फायनल.
म्हणजे एक महिना व्हायला 3च दिवस बाकी आहे. 22 तारखेला गाडी घेतलेली, एक महिना व्हायला 3 दिवस बाकी.
ओ my cats, पूर्ण डिटेल्स प्रतिभाने दिलेले आहे. आता तिथे जाऊन बघतो ते लोक कसं गाडीसाठी ते लोक काय म्हणजे काय उत्तर देत आहेत ते मला तिथे गेल्यावर कळेल. वसई वर्कशॉपला आलेलो आहे, इथे काम चालू आहे गाडीचं. जे पण काय गाडीमध्ये प्रॉब्लेम होता ते ते लोक दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतायत. दुपारी 12:30ला आलोय, आता वाजले संध्याकाळचे 6:30. 2-4 गोष्टी झाल्यात फक्त इथे, अजून गाडी माझी आलेली नाही. 6:30 वाजलेत, आता मी घरी कधी जाईल काय माहीत नाही. माझा आजचा पण दिवस पूर्ण फुकट गेलेला आहे इथे. फायनली 6 तास वेट केल्यानंतर गाडीची 1000 किलोमीटरच्या वेळेला इन्स्पेक्शन असतो तो कंप्लीट झालेला आहे. गाडी आपली येते कायदेशीर एकदम, बघू शकता तुम्ही. हे बघा, सुजल आतमध्ये बसलेला आहे. आता घरी आलो 8 वाजून 5 मिनिटांनी, बघा तुम्ही. आणि इथे घरी आल्यावर आज गुरुवार असल्या कारणाने तुमचा भाऊ सकाळीच मठामध्ये जाऊन आला, कारण मला माहिती आहे नंतर मला टाइम मिळणार नाही. आणि इथे 8 वाजलेले आहे, स्वयंपाक चालू आहे आईचा इथे. आई काय बनवते?
कांदा भजी, बटाटा भजी.
हो, फुल एकदम तयारीमध्ये बटाटा भजी वगैरे बनवून मोकळी झालीस तू, कांदा भजी वगैरे. हा,
दे ग बारीक थाली.
मला भूक पण लागले, कारण की फक्त एक फ्रँकी खाल्ली आहे तुमच्या भावाने तिकडे सर्व्हिस सेंटरच्या इथे, वर्कशॉपच्या इथे बाहेर.
हा, चल चल बस लवकर जेवाय.
आणि खूप भूक लागलेली आहे. आता बघू आईने जेवायला काय बनवलंय. हो हो, प्रतिभाने एक ग्लास पाणी न मागता. वा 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 वा, अरेंज मॅरेज, अरेंज मॅरेज. ए बच्चे, क्या खा रहा है रे तू? क्या खा रहा है?
भाजी भाजी.
भजी खा रहा है? कैसी है रे भजी? बहुत अच्छी है. ओके. ओहो, प्रतिभाने स्वयंपाक पण पूर्ण एकदम आणायला चालू केलेला आहे. ओहो, गरम गरम भजी. आता जेवणाबरोबरच दे ना आई डायरेक्ट.
हा, खायचं.
काय झालं? All good.
फायनली जेवायला बसलेलो आहे आणि इथे जेवायला 2 चपात्या आहेत, भाजी आहे, कांदा भजी आहे, एक मिरची आहे आणि डाळ आहे. जेवण झालं, थोडंसं बाहेर गेलो होतो. बाहेर जाऊन जेव्हा घरी येतो मी 10:45ला, तेव्हा वेदांत काय करतोय बघा. वेदांत काय करतोय बेटा तू? सरळ बोलायचं बेटा, काय करतो?
BMB म्हणजे माझे पोयम आहे.
हा, Very good. काय बनवतो प्रतिभा?
हे बघा, हे बनवले
ओहो, कोणी बनवलंय?
वेदांनी.
वेदांनी बनवलं का तू बनवलंय?
म्हणजे वेदांना कापून दिलं, त्याने चिपकवलंय.
व्हेरी गुड बेटा, तू चिपकवलं बेटा ते. हा,
आणि हे ब्लॅक कलर, हे ब्लॅक आणि हे रेड आणि
कोणता कलर आहे?
हे ड्रॉइंग केले वेदांनी.
ग्रीन
वाव, वंडरफुल रे.
आणि हे पण ग्रीन, हे कलर ग्रीन, हे गुलगी
ड्रॉइंग म्हणजे कलर मारलाय, कलर मारलाय.
हा वेदांत,
वेदांची दीदी आहे ही.
दीदी आहे बेटा तुझी? मग कोण आहे रे बेटा?
पण नाही.
कोण नाही. ओके, तर वेदांची आता स्टडी करून झालेली आहे स्कूलमधली.
एक बाकी आहे, एक बाकी आहे, तुमच्यासाठी ठेवलाय.
काय बाकी आहे? काय हे काय करायचंय?
हे सगळे आता आम्ही हे कसं कापून लावलंय हे तुम्ही लावून दाखवायचं.
हां, अरे बापरे, असं आहे.
एक ठेवलंय तुमच्यासाठी, बाकी चिपकवलंय बघा.
नाही नाही, माझ्यासाठी नको, कारण की मी पूर्ण आज दुपारी 12 वाजेपासून ते संध्याकाळी 7 वाजल्यापासून वर्कशॉपमध्ये होतो, म्हणजे माझ्या गाडीच्या संदर्भामध्ये. आणि 7 वाजता घरी आलो त्याच्यामुळे, आणि परत पुन्हा मला बाहेर जावं लागलं. एक नवीन सुरुवात म्हणून काहीतरी करतोय तुमचा भाऊ. आत्ताच सांगणार नाही, पण थोड्या दिवसांनी नक्की कळेल की तुमचा भाऊ काय करतोय. आता झोपायची तयारी करतो, कारण की आम्ही 8 वाजता संध्याकाळी म्हणजे रात्री 8 वाजता जेवतो. आमचा बिस्तारा डायरेक्ट होऊन जातो. आई आणि पप्पा तिथे झोपलेले आहेत. ए बेटा, चला झोपायचं बेटा, आता पप्पाला झोप आले ना.
माझ्या एम्बेस आहे, माझ्या एम्बेस होतोय.
आ? तुझा अभ्यास होतोय? तू काय करतो? तू तर काहीच नाही करत आहे बेटा, बसलाय फक्त असंच तू.
सगळं खाली घेऊन बसलाय.
मग किती बघ खाली बघ.
काय बघू? पण काय तू सांगतच नाही ना.
हे तर आता रुवाश आहे, हे रुवाश आहे,
हा, लिहायचं आहे? काय लिहायचं आहे याच्यामध्ये तुला?
हे रुवायचे पेपर मध्ये, हे पेपर मध्ये.
ओके, वेदांचा अभ्यास जोरदार चालू आहे मित्रांनो. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.